पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आज ना मी तुमच्याबरोबर वेगळ्याच गोष्टी शेअर करणार, काय ते तुम्हाला पुढे समजेलच. आज ना आंघोळ न करताच खूप जास्त फ्रेश वाटत होतं मला. मग म्हणलं चला आंघोळ न करताच आज ना चहा पाव खायचा बेत करावा. आणि ते बघा खुशू पण उठली होती, तर तिला ना जेवायला दिलं, म्हणजे तिच्या आवडतीचं दूध दिलं. त्याच्यानंतर ना इथे चहा केला होता आणि इथे चहा पाव खायला घेतला. तुम्हालाही चहा पाव आवडतो का हे कमेंट करून नक्की सांगा. तसं तर चहा ना बंदच केलेलं आहे पित्तामुळे, पण पाव असल्यावर कधी कधी चालतो. मग चहा पाव खाऊन इथे ना मी लगेच फ्रेश झाले, आंघोळ वगैरे करून घेतली आणि स्वयंपाकाची तयारीला लागलो. आता आमच्या ना स्लाबवरती भाजीपाला लावलेला आहे थोडासा. मग ताजं ताजं स्वयंप त्या भाजीपाल्याचा स्वयंपाक बनवायला आनंदच वेगळा असतो. मग ते आणलं आणि मम्मी म्हणत होती मला की हे बनव आणि तुला काय आवडतं ते बनव म्हणून, पण तरी पण म्हणलं नाही, मला वांग्याची भाजी तशीही आवडते आणि आमच्या घरात ना वांग्याची भाजी जास्तच आवडते. तर मग म्हणलं चला वांग्याची ना जरा वेगळ्या पद्धतीने भाजी बनवावी म्हणून त्याची तयारी होती. आता आज तुम्हाला वाटेल की आजचा व्हिडिओ कशासाठी असेल, पण माझ्यासाठी ना खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्यासाठीही महत्त्वाचा असेल की कारण मी तुम्हाला आज प्रूफ देणार आहे की खरंच मी ज्या लिंक दिलेल्या आहेत ना त्याच्यावरती जॉब लागतो. आणि आणखीन एक काही जणांचे जे प्रश्न आहेत ना ते मी असं देऊ नाही शकत, तर त्या प्रश्नाची उत्तरं मी आता देणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे तुम्हाला दाखवते पहिली कमेंट, आणि त्याच्या अगोदर अशा खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, त्याच्यामधल्या काहीच मी कमेंट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला जी पहिली कमेंट आहे ना ती आपण वाचू. आता पहिली कमेंट आहे, ताई मी इंडिया मार्टसाठी फॉर्म भरला, मला मेसेज आला की तुम्ही शॉर्टलिस्ट झालात. म्हणजे इंडिया मार्टवाल्यांचा ह्या ताईंना मेसेज आला की शॉर्टलिस्ट झालात आणि तीन ते पाच दिवसांमध्ये मेसेज करेल म्हणले होते, पण त्यांचा मेसेज नाही आला. मग काल जो मी व्हिडिओ टाकला होता ना फॉर्म वॅकन्सीचा, तो मी भरू शकते का? हा तुम्ही भरू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही एका कंपनीचा फॉर्म भरला तर दुसऱ्या कंपनीचा भरू शकत नाहीत. तुम्ही कितीही कंपनीचा फॉर्म भरू शकता. आणि आणखीन हो, त्यांनी म्हणलेत ना की तुम्ही शॉर्टलिस्ट झाला तर तुम्ही वेट करा आणि सारखं ना मेल चेक करा. मेलमध्ये त्यांचा नंतर ना तुम्हाला मेल येईल. कसं असते प्रोसेस व्हायला ना चार ते पाच दिवसाचा गॅप घेतातच ते, चार ते पाच दिवस घेतात प्रोसेस व्हायला. तुम्हाला मेल येईल आणि तुमची ट्रेनिंग पण सुरू होईल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि हो, तुम्हाला जर दुसरा जॉब करायचा असेल तर त्याचेही तुम्ही फॉर्म भरू शकता, म्हणजे जे कंपनी तुम्हाला चांगली वाटते ते. आता हे कसं फ्लेक्झिबल वर्क आहे, तुमच्या मनावर आहे, पण बाकीच्या तशा कंपन्या नसतात. चला नेक्स्ट आपण बघूया. Hi di, today I submitted Google form and also apply on Meesho link. Give a assignment of InTouch, it was a challenging.
<laughs> शॉर्टलिस्ट झाले तर कळवेन. तर तुम्ही शॉर्टलिस्ट नक्की होचाल जर तुम्ही असाइनमेंट कंप्लीट केली असेल तर. आणि मिशोमध्ये लागलात म्हणल्यानंतर ना छानच, ऑल the best. आणि मला नक्की सांगा. बघा खूप जण अशी कमेंट करत होते की मिशोचा फॉर्म ओपनच होत नाही, भरताच येत नाही. बघा खूप जण भरत आहेत, असे खूप जणांचे मॅसेज आले, त्याच्यापैकी मी एकच मॅसेज घेत आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. खूप जणांनी भरले, सबमिट झाले, त्यांना पेपर आले, असाइनमेंट वगैरे मेल सगळ्यांना आलेले आहेत. हे तुम्ही लक्ष, फेक थोडं पण नाही आहे. ज्या गोष्टी आम्हाला समजतात, आम्ही ज्या कंपनीमध्ये फॉर्म भरलेले आहेत, मी तुम्हाला त्या सांगत आहे, फेक सांगत नाहीत. प्लीज मी वॅकन्सी टाकल्यानंतर ना लगेच लिंक क्लिक करून तुम्ही फॉर्म भरा. चला आता नेक्स्ट आहे, ताई माझं नाव घे ना गं व्हिडिओमध्ये, गायत्री पवार. तर गायत्री ताई, मी तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुम्ही कमेंट करताना मला खूप छान वाटतं. असंच कमेंट करत जावा आणि काही क्वेश्चन्स असतील तरी विचारा. खूप छान वाटलं मला की तुम्ही कमेंट करता. चला आता नेक्स्ट जे आहे कमेंट त्याच्यावरती जाऊया. आता नेक्स्ट कमेंट आहे, thanks ताई, मला पण मेल आला नेक्स्ट ट्रेनिंगसाठी, वाव कॉंग्रॅच्युलेशन्स. असे खूप जणांना मेल आलेले आहेत, त्यांनी मला सांगितलेलं आहे, thank you पण म्हणलेले आहेत. पण खरं सांगू का, thank you म्हणायची गरज नाही. माझं हे कर्तव्य आहे, कारण मी सोशल मीडियावरती आहे, तर माझं हे कर्तव्य आहे की तुमच्यासाठी ना मी काहीतरी चांगलं करावं, तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यावी. Thank you म्हणायची खरंच काही गरज नाही. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, मला खूप आनंद वाटला. चला आता नेक्स्ट कमेंटवर. आता नेक्स्ट कमेंट आहे, मी अप्लाय केलं, ॲप्लिकेशन डन झाले, thank you very much दीदी. तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचं ॲप्लिकेशन डन झालं, तुमचं सिलेक्शन पण व्हावं आणि शॉर्टलिस्ट पण व्हावी आणि ट्रेनिंग पण लवकरात लवकर सुरू व्हावी, ही माझी इच्छा आहे. चला मी स्वामीचरणी तर प्रार्थना करेलच, मी सगळ्यांसाठीच करते की जे माझे व्हिडिओ बघतात, ज्यांना जॉबची गरज आहे आणि ज्यांना इच्छा पण आहे जॉब करण्याची, तर त्यांना सगळ्यांना जॉब लागावा, त्यांची इच्छा पूर्ण व्हावी, हे मी स्वामींना मागतच असते. कारण जे माझे मनापासून व्हिडिओ बघतात, मला पण माझं पण कर्तव्य आहे की स्वामीकडे त्यांच्यासाठी मागणं मागावं. चला नेक्स्ट आपण पाहूया काय कमेंट. नेक्स्ट कमेंट आहे, दीदी thank you so much, तू सांगितलेल्या जॉबमध्ये ॲप्लिकेशन सिलेक्ट झालं, आता ट्रेनिंग आहे उद्यापासून. दी इंडिया मार्ट टेली असोसिएटेडसाठी लॅपटॉप नसेल तर चालते का? नाही, लॅपटॉप लागतोच. इंडिया मार्टमध्ये जे सेलर्स आहेत ना, त्यांची प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करावी लागते आणि ते मोबाईलवरून होत नाही, त्याच्यामुळे लॅपटॉप लागतो. जर तु तुम तुमच्याकडे लॅपटॉप वगैरे नसेल तर तुम्ही रिलायन्स वगैरेमध्ये अप्लाय करा, तिथे पण तुमचं सिलेक्शन होईल. इंडिया मार्टमध्ये झालं म्हणल्यावर तुमचं रिलायन्समध्ये नक्कीच होईल. ठीक आहे, चला आता नेक्स्ट कमेंट आहे ते पाहू. बघूया आता नेक्स्ट कमेंट काय. Thank you ताई, माझे इंडिया मार्टचे फर्स्ट पेमेंट झाले. वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचे फर्स्ट पेमेंट झाले, मला खूप जास्त आनंद वाटला.
खरंच खूप छान वाटलं मला हे ऐकून. असंच वर्क करत राहा, असंच स्वतःसाठी कमवा. <laughs> चला नेक्स्ट कमेंट पाहू. आता नेक्स्ट कमेंट, हाय ताई, तुझ्यासोबत कॉन्टॅक्ट होऊ शकतो का? तुला काही पाठवायचं असेल तर एक्सेप्ट करशील का? आता तुम्ही एवढं भरभरून प्रेम देता, मग आणखीन काय हवं आहे मला? काही नाही पाठवलं तरी चालतं. तुम्ही असंच भरभरून प्रेम करा, असंच कमेंट करा. मी वाचून खरंच खूप खुश होते, त्याच्यामुळे काहीच पाठवायची गरज नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगू का, अशा खूप साऱ्या कमेंट आहेत. आता सगळ्या कमेंट जर वाचत बसलं ना तर माहिती आहे का, तीन ते चार दिवस मला व्हिडिओ बनवायला लागेल आणि एवढ्या साऱ्या कमेंट आहेत. पण काही कमेंट मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या आणि ते मी शेअर केल्या. असंच भरभरून प्रेम द्या आणि मी तुमच्यासाठी जेवढं होईल माझ्याकडून तेवढं करण्याचा प्रयत्न करेन. चला इथेच एंड करते. बाय.